डोक्यावर कायला पाला घेतलाय?
ऊन लागत आहे म्हणून.
कोंबडीचा तुरा, कोंबड्याचा तुरा.
अयो काय.
हाय गाईस, तुमचं स्वागत आहे एकदा त्रिशा फॅमिली व्लॉग मध्ये.
तर आज आपण चाललोय शेंगा काढायला. सकाळी मी तुम्ही माझ्या लाईव्हला पाहिलंच असेल, मी शेंगा काढत होतो आणि आता आपण राजश्रीला पण घेऊन चाललेलो आहे. आणि व्हिडिओ खूप म्हणजे खूप कॉमेडी होणार आहे, कारण की शेंगा काढताना खूप धमाल होते आणि कष्ट पण तेवढेच असतात आणि मेहनत पण तेवढेच असते.
हो, पण सगळे हसून खेळून असतात.
तर हो, आणि आता व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनवून राहा आणि कशी कॉमेडी होती काय होते ते सर्व शेवटपर्यंत बघा. चला आपण वावरामध्ये गेल्यावरच तुम्हाला आता व्हिडिओ दाखवणार आहे. तर आपण आता फायनली आपण वावरामध्ये आलेलो आहे. बघा हे वावर आहे आपलं. पप्पा औषध मारतात इकडं. आमची चिल्लर पार्टी बघा काय करते. थांबा, हा आता काढला व्हिडिओ तुझा, आता व्हिडिओ काढला तुझा व्हिडिओ मम्मीला दाखवणार आहे आता. घसरगुंडी खेळते बघा ही. चला हे बघा गाडी लावली आता राजश्री आणि मी. इथून असं हा आमचा वाडा आहे, इथून पाऊस लय असला का इथून पाणी चालत वादा वादा.
नाही तर वाहून जाईन गाडी.
<laughs> हे बघा पाणी इकडे पाऊस लय असला का इकडून चालत असं दिसतंय का. ही चरी ख खणलेली इथून बघा, लय पाऊस झाला असं वगळून जातं. हे बघा सगळं ढासळलेलं पाण्याने. हे काय नाही दादा, काय करतो इथं? काय घसरगुंडी खेळतो का? बघा फार पॅन्ट आखी बघा मागून कशी मळावली. <laughs> हे बघ त्यांनी आखी मागून काळी केली पॅन्ट. पण त्यात आले औषध मारायचं काम. हां डबा नाही आणला, पाणी आणले प्यायला पाणी.
पाणी.
हे बघा अशा शेंगा तोडी द्यात आपल्या वावरामध्ये. सकाळी शेंगा उपटायचं काम झाले, आता तोडायचं काम चालू आहे, बरोबर ना?
हम्म. शेंगा तोडतो आता शेंगा.
शेंगा तोडायचं काम चालू आहे.
हम्म.
दाद्या इकडे रे, इथं उभा राहा असं इथं थोडा मागं अजून राऊंड फिर असं तिकडे बघ, तिकडे मागं काय बघ काय आहे तुझ्या. गोल फिर, गोल गोल फिर. हा बास. हे काय केलंय मागून सगळं सगळं बारावलंय डोंगानं. ऐ कुठं लोळत आता सांग लवकर. काय गोस घसरगुंडी त्या गाळामध्ये अरे ती पॅन्ट कशी गेली? थांब परत फिर आता, गोल फिर, गोल फिर ना तुला आपण मोठ्या पण दाखवू. फिर असा राऊंड फिर, राऊंड. हा हे बघा <laughs> काय केलंय त्याने बघा उद्योग. इथं असं असं झाड आहे, झाडाखाली बसले बघा आता राजेश्री बसले इथं आणि हा भुईमूग. आणि इकडे बघा काम चालू आहे. लई खूप म्हणजे खूप भयंकर ऊन लागतंय, उभं राहिलं तरी ऊन लागते. आता काम करायला लागले तर पूर्ण घाम वगैरे फुटल. हा
या भुईमुग उपटायला हे बघा उपटायला लागले ते. आणि तिकडं चालू आहे शेंगा तोडायचं काम बायांचं.
<laughs> बघा तुमचे तुष तुमचे तुषार दादा आणि आमचा दादा.
या बेनूक खायला, बेनूक खायला या. दाद्याला दाद्या सुद्धा उपटे म्हणा आमच्या.
इथे टाक बाळा, इथे टाक माझ्यापाशी एका जाग्यावर, मी मला तोडायला होय.
दाद्या सुद्धा आमचा बेनूक उपटे म्हणा.
आमचा दादा पण ह्या वर्षी भूमी उपटायला आलेला आहे.
हा
बघा माझ्या ऐवजी ह्या वर्षी दादा उपटतोय,
हा, गेल्या वर्षी तो नव्हता.
म्हणजे हायच एक माणूस कमी भरवायला. आणि ही आमची गुड्डू छोटी अजून, ती मला तोडू लागल ना शेंगा, टाकशील का?
बरोबर.
तिला तर बोलायलाच नको बाई, मला नाही आवडत अशी पोर. मग काय हा कीड आहे मला जाऊ देत.
काय
<laughs> दादूची पॅन्ट बघा,
काय म्हणताय? <laughs> बारीकपणे म्हणा कोण कोण असं लोळायचं. <laughs>
कोण लोळायचं असं बघा लहानपणी.
वारी कणी उघडी होती ना तुमच्या तुमच्या गल्ली होती
हा ना, कधी होती?
वारी कधी एक एवढी होती कुठे सर्वर एक आता एवढी झाली ती एवढी होती त्या एक.
हा का? <laughs>
आधी एवढी होती, आता एवढी झाली का?
बघा लहान मुलं किती निरागस असतात, काय बोलतात आपलं त्यांचं त्यांना माहित नसतंय, पण कॉमेडी बोलतात, स्वार्थी नसतं मन त्यांचं.
हम्म, राग मुले ही देवा घरची फुले असतात.
तुषार दादांचं तुमच्या हसून खेळून काम चालू आहे, त्यांना कंटाळा नाही कधीच कामाचा.
सकाळी शिरले खाणं देत होते ना, त्याने तिथं पैसे गावले एवढा एवढा मोठा
हा का?
या बिनू खायला का दिसता का शेंगा
हे बघा शेंगा या खायला कोणाला खाऊ वाटतात.
दिसत का?
व्हिडिओ काढ.
दादूनी मला एवढ्या शेंगा तोडून दिल्या तिथं बसल्या जागी तोडायला. आणि तिकडं ती छोटी गुड्डू टब घेऊन आली आहे. बघा आमची लहान लहान पोरं पण कामाची आहेत, किती काम करतात सांगितल्यावरती. गुड्डा झेपला ना तुला टब? बघा झेपतोय. आणि काका काय म्हणले तिला नाही आणता यायचं का नाही, मोठी झाली म्हणा आता मी. इथं ठेव. Thank you म्हण, welcome welcome बोल बोल.
एक एक
हा आता टाकताय ना. तू झाडावर चढतेस का? बघा ही झाडावर चढते.
मी तर इथपर्यंत वाडीत वगैरे इथं पडतो
आणि दादा झाडच फांद तोडतोय. आधी सावली नाही ते कुठे, एकच झाड राहिले.
ते मिश्रा आले
हा तूच लावले, तो म्हणतो मीच लावले हे झाड,
काय?
इथं छाट
हे झाड म्हणतो मीच लावले.
हा
बघा खूप काम आहे, खूप घाम घाम झाले त्यांना.
इथं पण
त्यांना म्हणलं डोक्यावरती रुमाल घेऊन आलीत मी तर नाही घेत.
पाणी नाही का ते अक्क
पाणी नाही का ते?
पडला ते काय असं.
मग <laughs>
बघा किती घाम घाम झाले बाई.
मग काय सोपं आहे का?
आपस मस्त.
म्हटलं रे डोक्यावर घ्या काहीतरी. जरा पाणी प्या,
गरम लय होते गरम, फार अख्खा गामा घोम.
पाणी प्या, पाणी प्या.
हे बघा राजश्री आता इथं तिला उन्हामध्ये तर नाही आपल्या बसल्या जागेवर तिला बसवत नाही म्हणून बघा अशी शांगा तोडते है ना, बसवत नाही असा मोकळं.
पण टाकून बाई. हा काय करता बसून, तेवढंच एखादा टप तोडला म्हणजे झालं.
हम्म तुझ्या पुरतं नाही का?
डोंगर आका डोंगर
माझ्या पुरतं कशाला असं मी विचार करते का हो?
हम्म पण बसवत नाही ना मोकळं.
मदत होईल माझी.
काका डोंगर
हा
बघा गुड्डी पण तोडू लागती आणि हा दाद्याची बघा काय बडबड चालते.
आका डोंगर
काय म्हण
झटकलं नाही चिखल, त्याची काकी झटकीन म्हणला, पण त्यांनी तोडून दिलात हेच खूप महत्वाचं आहे. आणि गुड्डी बघा बोललो आता आम्ही चिखल झटकायचं तर लगेच झटकून टाकले तिने.
काका तो लय किडा होत्या त्या व्हिडिओ बनवत होता ना, लय किडा होता तो. एक मोठा किडा होता ना मी त्याच्या माग
काकीला काकीला सांग तिकडे जा, काकीला सांग, काकीला तिकडे सांग.
बघा बघा गुड्डूला उपटतच नाही.
सांगत असं मोठा किडा होता ना, सांगत
गुड्डू गुड्डू गुड्डा नको उपटू बावली, पोट दुखन तुझं.
मारी सोडून तो जात होता.
<laughs>
मी पकडायला माग बरे तर कुठं गावला ना मी प- पुढे जाऊन पाहिजे मग उड्या मारेन परत.
अगं बाय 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 बाय. <laughs> आले आता परत तिकडनं इकडनं तिकडे गेले, तिकडनं इकडे आले, आता परत इकडून तिकडे जातील.
असं रावण महाराज एकूण तिकडं तिकडून इकडं.
हा आम्ही होतो ना तर गेल्या वर्षी तर असं वाटून वाटून घेतलेले, ही लाईन ह्याची, ही लाईन ह्याची, कोण फास्ट जाते कोण फास्ट जाते.
जुन्या ब्लॉग मध्ये म्हणा आमच्या आणि वावरामध्ये व्हिडिओ काढू.
हो
हा होता
हो बघा बहिणीला कसा दम देतोय उत्तर, आणि बहीण पण काय ऐकत नाही, रगीले
मला लय हानी ते कोण नसतं ते.
<laughs> आणि
का मला लय हानीत आहे आणि ते कोण नसली तर. बघा म्हणजे गुड्डी दिसती तशी नाहीये, आमच्या दादाला बदडते ते का नाही दादू, मारते ना.
नको तो मला सूट देते, मला झोपून नाही देत. मला सूट
चोपून देत नाही का तुला? मारती जाते ती.
आले
अरे रे रे
या
मग
आराम करून करून काम करा जरा.
मोबाईल बाहेर मला घे, माझ्या हातात घे, माझ्या हातात
दमा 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 दमानी उपटायचा, काय काय नाही आपलं वावर गरम होत लय ना म्हणून.
तेच ना.
उदीचं तोंड.
काही नको मला पत्र आवो.
हा, अगं तसं कवळं कवळंच तू लय नको हा, ते यायला.
घरी टाकून आलो जाऊ.
बघा सासू सोन्याचं काय चाललं.
घरी टाकायला इकडे.
हा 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 घरी घरी काय
नीट उतरा ते दोन चप्पल घसरतीत आधीच. त्यांची चप्पल म्हणलं आधीच घसरती.
आता काय शेंगा घरी चालल्या डायरेक्ट वावरातून काढून डायरेक्ट घरी घेऊन जायचं. जाऊ दे, नाही पडणार ओले, जाऊ दे. वज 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 जाऊ दे. डोक्यावर कायला पाला घेतलाय?
ऊन लागत आहे म्हणून.
कोंबडीचा तुरा, कोंबड्याचा तुरा
अयो काय काय करू नाही बाबा आता.
का ऊन लागा म्हणून कसं डोक्यावर घेतले है ना, बरोबर ना?
हा ऊन लागत आहे म्हणून ऊन लागत आहे म्हणून काढलाय कोंबड्याचा जरा.
ऊन लागा म्हणून का? हा
काय खरं नाही बाबा रे ती अगं आमची बुटी.
वहिनी टोपी घातली आहे ना वहिनी?
हा मी टोपी घातलेली आहे
हा
पण मला ऊन लागत नाही.
गाणी म्हणा आई साहेब, काय खांदो कॉमेडी
कॉमेडी म्हणू काय?
म्हण म्हण
काय करावं
मग म्हणती लय येतात गाणी तिला. गेल्या वर्षी किती गाणी म्हणलेली आमच्या व्हिडिओ अजून.
हा काय खरं काय दाखव.
मग हा नाही ही गाणी म्हणून झाली का मग दाखवणार.
हा काय
मग लय गाणी बिणी म्हणती.
बाळस गुणगुणाच तान ग बाळस गुणगुणाच तान, बाळ दिसतय गो जिरवान ग गोकुळच्या नारी.
बघा मस्त छान छान.
एक एकच बर का.
हा एक एकच गाणं काम करता करता.
हा हा एक एकच म्हणा.
<laughs>
हा
अजून
पोर मामाची काही कामाची हिला सवयी भांडायची, पोर मामाची काही कामाची हिला सवयी भांडायची, गोड बोलून माया लावून हिला माहेरी धाडायची, अशा बायकोला झाडाला टांगायची, अशा बायकोला झाडाला टांगायची.
<laughs> वा वा वा. अजून <laughs> कसं आहे गाणं बघितलं मावशी?
लय भारी गाणे वगैरे
मग आहे का नाही कलाकार?
मग आहेत कलाकार.
तुम्हाला येतं का?
नाही बा आपल्याला नाही गाणं बिणं काय.
तुम्ही गाणं म्हणा, तुम्ही म्हणा गाणं.
नाही आपल्याला नाही गाणं, नाही आपण नाही म्हणत बाबा, आपल्याला नाही गाणं बिणं काय बाबा.
नाही म्हणत? <laughs> हे बघा आता मेनूक तोडून झालेला आहे.
लावलेला
आता दुपारची वेळ झाली, सगळे जेवायला बसलेले आहेत घरची मंडळी.
तुला दाखव.
घरून डबे वगैरे घेऊन आले, सगळे जेवायला बसल्यात मस्तपैकी वावरामध्ये झाडाखाली. हे बघा बरं झाडे आणि खाली जेवायला बसलेत.
खाली पण जायला
इकडे बघा सगळ्यांनी हात करा असा, हा या जेवायला ना.
जेवायला या म्हणा.
<laughs> हा सगळी घरचीच माणसं आहे आपली.
ओळख करून द्या.
ही आमची टाकळकरवाडीची मावशी आहे बघा, ही हिरव्या कारपावाली. ही मध्ये बसली ती मा माझी मम्मी, ही वहिनी, ही गुड्डी, तो दाद्या आणि ही राजश्री आहे माझी बायको. सगळ्यांचं आता जेवण चालू आहे मस्तपैकी वावरामध्ये.
सारखी उन्हात मरती, पार काळी जरच झाली.
गुड्डी हा काळी पडली उन्हात काम करून.
हम्म.
<laughs>
उन्हात तिला कोणा तारीखच केली.
त्यांना घरात बसवत नाही. काय दाद्या तुला तर काय बसवतच नाही आता आहे ना.
ते इथं जाईन ना आणि तो तिकडं. त्याला दोन दिवस सुट्ट्या आहेत आता.
गावात.
मम्मीला भाकर, गुड्डीला गुड्डीला भाकर खायची आहे ना गुड्डी, भाकर खायची का तुला?
काल दिली किती खाल्ली, दोनच घास खाल्ले असं.
जर बाळा चपाती देऊ का? त्या दिवशी व्हिडिओ बघत होती तो झोपायचा तिचा, त्या याच्या दिवशी काढलेला.
हा का?
<laughs>
कॉमेडी.
गुड्डी तुझा फोटो कोण काय व्हिडिओ का फोटो फक्त.
बघा त्यांनी आल्यापासून भरपूर उपटले आणि सकाळी पण ते उपटले. त्यांच्या पाठणीत ऑलरेडी आधी चमक भरलेली, आता जाम झाली पाठण.
जाम झाली जाम, बारा गाड्या पार कामातून गेले.
तर आता आम्ही जाणार आहे घरी.
कसा वाटला व्हिडिओ म्हणा सगळ्यांना.
तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ ब्लॉग बघून सांगा नक्की आम्हाला कमेंट करून.
असंच
आणि गेल्या वर्षीचा पण ब्लॉग बघा आणि खूप खूप प्रेम द्या ब्लॉगला. आणि जे कोणी नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. कमेंट वगैरे नक्की करा.
हा बाय बाय
तुम्हाला कसे गावाकडचे व्हिडिओ वाटतात, अजून बनवू का, नक्की सजेस्ट करा.
सगळ्यांना, बाय बाय.
Bye bye.